गणेश सर विचारतो.
बोलू दे त्यांना. हां, बोला.
मी कुमार करजगी, गेले 38 वर्षापासून मी जुनी बेकार कामगार संघर्ष समिती स्थापन करून एक आंदोलन उभा केलं. त्याची पार्श्वभूमी सोलापूर शहराची भाग्य विधाती अशा खंडातली सर्वात असलेली दी सोलापूर स्पिनिंग मिल, त्या मिलमध्ये एकेकाळी 25,000 कामगार काम करत होते आणि त्या मिलमध्ये ती मिल 1865 स्थापन झाली आणि मँचेस्टर म्हणून समजा सोलापूरचं नाव जगात झालं. पण 1963 साली मिल मालक मुर्रकाने कामगार कपात सुरू केली आणि कामगार कपात सुरू केल्यामुळे कामगारामध्ये फार मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला आणि त्यामुळे काही कामगार, अतिशय कामगार पुढाऱ्यांनी कामगारांच्या संपाकडे मालकांना दुर्लक्ष केल्यामुळे त्या पुढाऱ्यांनी, कामगार पुढाऱ्यांनी, काही स्वाती मंडळांनी मिल मालकाचा पुतळा मिलच्या गेटसमोर जाळला. कामगारांनी आपला पुतळा जाळला याचा मालकाला प्रचंड राग आला. त्या रागात मालकांनी ही 1865 स्थापन झालेली 16 भागमध्ये कायमची बंद केली आणि मिल लिक्विडेशन काढली गेली. मिलवर बँक ऑफ बडोदा, केंद्र सरकार सगळे देणे होते. सर्वांनी आपले पैसे क्लेम दाखल केले कोर्टामध्ये, लिक्विड निघाली. पण गरीब कामगारांच्या पैशाच्या कष्टाच्या पैसे क्लेम मालकांनी आपल्या पैशाच्या जोरावर कामगार पण हाताला धरून ते कोर्टात दाखवून दिले. 1964 साली हायकोर्टाने सदरची मिलची मशिनरी इतर मालमत्ता विकून सदर सूटमधील सर्व देण्या देण्यासाठी त्यांच्या विजय माल विकण्याची ऑर्डर केली. आणि आज त्या सोलापूरच्या जनतेला सांगतोय की एवढी मोठी प्रचंड म्हणजे मँचेस्टर म्हणजे अति तलमगाड्यापासून ते मिलिटरी म्हणून तंबूपर्यंत करण करत असलेली या मशिनरी फक्त 1 कोटीच्या आत विकल्या गेल्याने त्यात कोणाचे पैसे मिळू शकले आणि कामगारांचा क्लेम दाखल नसल्याने बिचाऱ्या 15 ते 16 हजार कामगार होते त्यावेळेला मिल बंद असताना त्यांचा एक लाईफ नाल पैसाही मिळू शकला नाही. आणि त्याच एका मिलच्या कामगाराचा मी मुलगा, 57पासून मिल कमीच्या बंद होत होती. गरिबी म्हणून माझं शिक्षण होऊ शकलं नाही, पण घरामध्ये मी कामगाराच्या चाळीत राहत होतो. हमेशा सणवार आले की कपडे घ्यायचे आहेत नवीन, पुढे थांबा, आपले मिलचे पैसे आले तर आपण तुम्हाला कपडे घेऊ, असं हमेशा सांगितलं जात होतं. ते मनावर होते. पण 1988 साली आम्ही मोठे झालो, काम करत राहिलो, समाज फिरत राहिलो. मी असंच माझ्या शिलाई मशीन दुकानात होतो, मी बसलो होतो आणि एक हायकोर्टाची एक नोटीस वाचली, जुनी मिलच्या जागा ही लिलावात विक्री काढलेली आहेत.
मी खुश झालो. वडिलांचं स्वप्न होतं, मी ज्या चाळीत राहत होतो त्या शेकडो गरीब कामगार स्वप्न होतं की त्यांचा पैसा. मी मुंबईला गेलो आणि कोर्ट रिसिव्हर कार्यालयात जाऊन चौकशी केली की आता तुम्ही जागा विकतात, पण गरीब कामगार पैसे केव्हा मिळतील? त्या टायमाला हायकोर्ट रिसिव्हर खाडे साहेब म्हणून होते. ते मॅडम हसले. मी म्हटलं, काय झालं साहेब? म्हटले जमिनीच्या जागा विक्रीतून कामगारांचा प्रश्न का, तर कामगारांची क्लेमच दाखल केले नाहीत, त्यामुळे कामगार पैसा देत नाही. त्यावेळेस समजलं की सोलापूरच्या राजकीय कामगार पुढाऱ्यांनी कामगाराची घोर फसवणूक झालेली आहे. पण मी जिद्दी, मी मुंबईमध्ये माझ्या वकील मंडळाला भेटलो. त्या वकिलांनी सर्व मला सांगितलं, अरे म्हणले आता 25 वर्ष झाले, म्हणले 63 सालापासून मशिनरी विकल्या, सर्व बंद झाले, आता कसं क्लेम दाखल करते? एवढा मोठा लॉंग पिरियड गेला, डिलो कंडोन एवढा होऊ शकत नाही, होणार नाही. अरे असं होऊ शकतंय का म्हटलं का, तर माझ्या आजोबांनी, माझ्या आईवडील शेती होती, त्या शेतीवरती 2000 रुपयाचं कर्ज काढलं होतं विहिरीसाठी. त्या विहिरीला पाणी लागलं नाही ना, माझ्या आजोबा स्वतः पैसे भरू शकले नाहीत. पुढे ते गव्हर्नमेंटचे पैसे 2000 रुपये वसूल करण्यासाठी माझ्या वडिलांना नोटीस येत होत्या. मग सरकार जर आपले पैसे वसूल करण्यासाठी वाटेल ते काम करू शकते, कायद्याचा भाग घेतो, मग गरिबाच्या कामगारांचा पैसा काय मिळू शकत नाही? मी जिद्दीला पडलो. तो हायकोर्टाच्या बार म्हणजे वकील लोकांचे बार चेंबर रूम असते, 36 डबल चेंबरमध्ये असं बघत असताना काय सोळा वकील, त्यातला एक वकील बॉम्बेचा एक मोठा वकील होता चांगला, CN Nair आणि अनिल जाधव. म्हणजे तुम्हाला कामगारांना पैसे द्या, म्हणजे हिंमत आहे काय म्हणले. मी हसलो, साहेब मी एका कामगाराचा मुलगा आणि पैसा किती आहे महत्त्व नाही आहे, पण ज्या कामगारांनी आपला कष्ट केलेलं आहे आणि त्यांचा पैसा त्यातून येणार, त्यांना अपेक्षा होती ते, तर त्यासाठी जर या सर्व कामगारांचा त्यांचा आपल्याला समाधान मिळत असेल, त्यांना समावट असेल, साहेब कामगारांना जर कोण पैसा देत असेल तर माझ्याकडे एवढी हिंमत आहे, मी हायकोर्टाच्या 6व्या मजवून जीव द्यायला तयार आहे. पण नाही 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 म्हणले, एक काम करा म्हणले, काय बॉम्बे हायकोर्टाचे चीफ जस्टिस चंद्रशेखर धर्मराज साहेब ही फार चांगली व्यक्ती आहे. तुम्ही दुपारी जेवण्या सुट्टीमध्ये त्यांच्या कॅबिन अंटीच्या घुसून त्यांचे पाय धरा आणि त्यांना या कामगारावर झाल्या अन्यायाची कल्पना द्या. झालं तर तुमचं कामाला मदत होईल, नाहीतर तुम्हाला जेल पाठवतील. मी ठरवलं कामगारांना पैसा द्यायचाच म्हणून. आणि साहेब मी चीफ जस्टिस कॅबिनच्या बाहेर थांबलो. दुपारी 2 वाजता जेवणाची सुट्टी झाली. जेवण सुट्टी झाल्यानंतर जसं मला वकील CN Jack सांगितलं त्यावर घेतलो आणि चंद्र धर्मासाहेब मुंबई हायकोर्टाचे चीफ जस्टिस चंद्रशेखर धर्मासाहेब मी पाय धरले आणि गळ्यावर सांगितलं, मला देवान त्यामुळे परमेश्वर सिद्धरामय्याचा आशीर्वाद की मला ॲक्टिंग चांगली जमली. त्या ॲक्टिंगवरती मला जज्जांनी उठवलं. त्यांचा जेवणाचा टाईम होता, तर मला त्यांनी सँडविच खाण्या नाही मला खाऊ वाटलं आणि बार कौन्सिलचे जनरल सेक्रेटरी मी त्यांना बोलवलं आणि मला म्हणले हे काम लिहून घ्या आणि संध्याकाळी माझ्या 5 वाजता आम्ही पुन्हा त्यांच्या 5 वाजता गेलो. मला मी सर्व चीफ बार कौन्सिल सांगितलं, चीफ जस्टिस बोलला तर चीफ जस्टिस दुसऱ्या दिवशी MM वैद्यांना सांगितलं, बारको सेक्रेटरीना, की उद्याच्याला कोर्ट रिसिव्हर आणि लिक्विडेटरला घेऊन या. तर ते दोघं दुसऱ्या वेळी सकाळी 10 वाजता चीफ जस्टिस कॅबिनेट आम्ही सर्व बसलो आणि चीफ जस्टिसनी कोर्ट रिसिव्हर हायकोर्ट आणि कोर्ट लिक्विडेटर हायकोर्ट यांना जुनीच्या बाबतीत सर्व चौकशी केली असता जेव्हा त्या रिसिव्हरने सांगितलं तेव्हा चीफ जस्टिसला खात्री पटली की गरीब कामगारावरती फार अन्याय झालेला आहे. त्या चीफ जस्टिसने मला मदत केली, 2 वकील, एक कौन्सिल आणि 25,000 रुपये सर्व डॉक्युमेंट कागदपत्र त्यांनी मला त्यांनी दिलं. मी सोलापुरात आलो. 9 ऑगस्ट 1988 रोजी क्रांती दिनानिमित्त मी जुनी मिल बेकार कामगार संघ स्थापन केली. कामगारांच्या चाळीत असल्यामुळं मी सर्व कामगारांच्या वारसांना एकत्र करून एक समिती स्थापन केली. रजिस्टर नाही, ट्रस्टमेंट काय नाही, जुनी मिल बेकार कामगार संघ ट्रस्ट केला आणि लोकांना आव्हान दिलं की तुम्ही तुमचे नावं, पत्ता काय कार्ड असेल घेऊन या. 5-5 लोक बसवले. आम्ही सर्व यादीत नावं तयार केले आणि कोर्टात बसून ही यादी 25 वर्षानंतर कामगारांचे क्लेम हायकोर्टात दाखल केले आणि हायकोर्टाचे त्यावेळचे न्यायमूर्ती जस्टिस काजी यांनी अशी ऑर्डर दिली, जुनी मिलच्या जागा विक्रीतून कामगारांना अग्रक्रमाने त्यांचा पैसा द्यायचा, मग बाकी सर्व द्यायचा. मी खुश झालो आणि समान राहिलो. पण जेव्हा मी कोर्टवर पुन्हा गेलो, कोर्टवर सांगितलं, साहेब आम्ही आता आमच्या कामगाराचे क्लेम दाखल केले तर त्यांना जागा पैसे म्हणतात. तर कोर्ट हसले. त्यांनी काय सांगितलं की या जागेवर महापालिकेचं आरक्षण असल्याने, अनेक गोष्टी असल्याने आणि या जागा 1 कोटी 70 लाखाच्या वरती कोणच घेत नाही. हो साहेब म्हणले, जागा तर 100 कोटीपेक्षा जास्त किमतीचं कसं नाही. मग मी पुन्हा चीफ जस्टिसकडे गेलो. तो चीफ जस्टिस मला म्हणाले, आम्ही पुढं काय करू शकत नाही, जागा किंमत तुम्ही जर भाग घेत असाल, किंमत वाढवत असाल तर वाढवा, तो काम पैसे मिळेल. मी काय केलं, जागा मला जागा घ्यायचा काय समज, माझ्या स्वप्नात सुद्धा जुनी मिलच्या जागा घ्यायचा विचार नाही नव्हता. पण मला कामगारांना पैसे देणं, का तर मी एका कामगाराच्या पुढे जन्म घेतलो होतो आणि त्या सर्व कामगारांच्या इच्छा पूर्ण करणं एकच जिद्द होती. मग कमीत कमी जागेला 7 कोटी पण किंमत यायला पाहिजे. मी जाग्याचं काय केलं, लिलावात भाग घ्यायचा असेल तर 30 लाख रुपये भरावं लागत होते. मी जागेत 30 लाख रुपये भरले आणि जे बिल्डर लोक जागे बोली बोलली होती त्याच्या डबल बोललो. गोंधळ करून सोलापूरचे बिल्डर, पुण्याचे बिल्डर, बाहेर काम अनेक मोठमोठे उद्योगपती समजा हात होते. लिलाव थांबला गेला. पण मी कामगार 25 वर्षांना कामगाराचे क्लेम दाखल केले आणि लिलाव भाग घेतला. हे समज जवळ सोलापूर आलो तर खरं सांगतो, सोलापूर लोकांना त्याकडे सोलापुरातील अतिप्रतिष्ठित असे सोलापुरातील डॉक्टर वळसंकर, केळकर, तुळपुळे, विहार कुलकर्णी, विवेक गळसाची, रंगाण्णा वैद्य या लोकांनी माझ्या घरात मी चाळीत राहत होतो, माझ्या चाळीत घरातून माझा सत्कार केला.
मग त्यांनी विचारलं, हे सगळं काय करणार तुम्ही? म्हटलं काय नाव, म्हटलं मला कामगार, मी मग सर्व गोष्टी ज्या आता जे तुम्हाला बोललोय हे त्यांना सांगितलं मी, असं जर लोक कमी केलं तर तिने म्हटले तुम्ही एक काम करणार. म्हटले मी काय करणार? म्हटलं मी म्हटलं 7 ते 8 कोटीपर्यंत किंमत वाढवणार आणि लिलाव तो माघार घेणार. मी कोणतं लिहिलं घ्यायचं. तर तेव्हा ह्या प्रत्येक लोकांनी सांगितलं मला, खरंच की तुम्ही एवढं धाडसाचं काम केलं आहे, 25 वर्षात कामाला काम केलं आहे, मग ही जागा जुनी मिलची सोलापुरातील स्वार्थी बिल्डरमध्ये घेऊ लागलेत, त्यापेक्षा जर तुम्ही सोलापुरातील सर्वसामान्य नागरिकांना 1000-2000 प्लॉट दिले तर तुमचं किती मोठं नाव होईल. मी म्हटलं साहेब मला फक्त काम आहे हे करत असेल, तुम्ही लोक जर मला मदत करत असाल, तुम्ही सर्व लोक जर मला साथ देत असाल तर काय हरकत नाही. म्हटलं मी आता जुनी मिलच्या नावाने 30 लाख रुपये भरून लिलावात भाग घेतला केलेला आहे, हे सर्व एकत्र आले. यांनी म्हटले ठीक कायदेशीर एक ट्रस्ट निर्माण केला. आता दुसरं तर बोलता येत नव्हतं. जुनी मिलच्या लिलावात मी भाग घेतला होता, कोणत्या नावानं? जुनी मिल बेकार गावात संघर्ष समिती, ही काय रजिस्टर नव्हती. मी कामगार जागा किंमत वाढवण्यात भाग घेतला होता. या सर्व प्रतिष्ठित लोकांनी कायदेशीर तज्ज्ञ म्हटले, सोलापूरचे पहिले चार्टर तुळपुळे, सोलापूरचे टॉप क्रिमिनल वकील केळकर, या सर्व म्हटलं. मग त्यांनी काही घटना तयार केली, एक ट्रस्ट तयार केला आणि त्या दक्षा समिती ते सर्व लोक माझ्या दक्षा समिती झाले आणि मी माझे कामगारचे वारसदार असं घटना तयार झाली. त्या घटनेमध्ये आणि तो धर्माकडे आम्ही दाखल केली. त्या उद्देशात काय होतं, जुनी मिल जागा कोर्टातून आल्यानंतर ह्या 16 लोकांना आव्हान करायचं, त्यांना ह्या ट्रस्टच्या सजा सभासद करून घ्यायचं आणि सभासद झाल्यानंतर मग आपण काय करू, त्या जागा पुन्हा घेऊन संस्था करायच्या. त्याच्या त्यांच्या ध्येय उद्दिष्टामध्ये, सदर ट्रस्टच्या ध्येय उद्दिष्टामध्ये जुनी मिल बेकार संस्था कार्यान्वित करणे, गृहनिर्माण संस्था राबवणे हे दाखल केलं होतं. पण या सोलापूरच्या स्वार्थी राजकीय बिल्डर मंडळींनी त्या चॅरिटी कमिशनरला हे झालं. चॅरिटी कमिशनच्या ध्येय धोरणामध्ये घर बांधण्याचा उद्देश नसतो, ते राबवता येत नाही, त्यामुळे ते कॅन्सल केलं. कॅन्सल केल्यानंतर मला माझे डॉक्टर वळसंकर, तुळपुळे, केळकर वगैरे काय म्हणले, कुमार आपण एक काम करू, लोकांना आव्हान करू, कुठल्याही सभासदाला आपल्या ट्रस्टचा सभासद करून घ्यायचा नाही, त्यांचे पैसे घ्यायचे नाही ट्रस्टमध्ये. कारण का, ज्यांना जुनी मिलची जागा त्यावेळेला 400-500 रुपये फूट जागा होती किंमत त्या जुनी मिलची, आपण फक्त एक 20-30 रुपयात आपण जागा दिली तर नाव होतं. मग या सर्व प्रतिष्ठा मंडळींनी पेपर डिक्लेअर केलं, ज्या लोकांना जुनी मिल जागेतील प्लॉट पाहिजेत त्यांनी आपल्या स्वतःच्या नावे युको बँकेमध्ये खाते काढावे, स्वतःच्या नावे सेविंग खाते काढावं आणि त्या खात्यामध्ये पैसे भरावेत. या पद्धतीने सोलापुरातल्या लोकांनी खाते पैसे भरले. मी जागी लिलावात भाग घेतलो. मला अनेक अडचण त्रास दिली. मला मिलच्या मालकांनी 2 कोटी त्यावेळेला पैसे आम्हीच दाखवलं, जागाचे आम्हीच दाखवलं. पण मी एक आहे, ही सोलापूर एवढी प्रतिष्ठा माझ्या मागं उभं राहिली, हे काम करतंय, जाताना काय घेऊन जायचं आहे, मी येताना मोकळ्या हाताने आलोय आणि जाताना मोकळ्या हाताने जाणार आहे, हे सत्य. माझे वडील हे आध्यात्मिक पोथी पुराण करणारे, माझे आजोबा धोंडोपंत दादांचे चोपदार, माझ्या शिकवण, कोणती शिकवण, तुकाराम महाराजांच्या गाथेला माझ्या आजोबांनी एक मला कडवं शिकवलं होतं, ते मी पाठ केलं आणि मला म्हणले माझ्या आजोबा तो ह्याच्यात चाल, पाठीमागं तो पांडुरंग उभा राहील, ते मी पाठ केलं. काय असेल ते ऐका. आज तुमच्या माध्यमातून, तुमच्या या माध्यमातून आज तुम्ही माझ्या विरोधात भरपूर काम लोकांनी हे केले नाही, पण खरं सांगतो, तुम्ही आज माझ्याकडे आलात, मला सर्व विचारणा केली, बोललात आपण. एक तुम्हाला माझं कडवं मी पाठ केला तुम्हाला सांगतो आणि सर्व जनतेला माहीत आहे कुमार अशी भावना काय आहे. कुमार केदारला ज्या जागेतून एक पैशाचं मला घ्यायचं नाही. आज मी जी शाळा उभा केली, 30 लाख रुपये मी डिपॉझिट भरले होतो, त्यासाठी 30 रुपये मी 1 लाख मी जागा घेतली आणि एक खरेदी करून घेतली. मला ते त्या गोष्टी सांगायचं तत्व कोणतं ते माझ्या आजोबांनी शिकवलं आणि माझ्या वडिलांनी शिकवलं आणि मी कसल्याही अडचणीत मात करत मी यशस्वी का झालो, ते एकच तत्व होतं म्हणजे जन्मतेचं मुळं पाहेन शोधूनही दुःखासी कारणे जन्म घ्यावा, पाप पुण्य करुणी जन्म येतो प्राणी, नरदेह योनी हानी केली, रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी, याचा गुणी जगी वाया गेला, तम म्हणजे काय नरगच केवळ रजत सबळ माया जाळ, तुका म्हणे येते सत्वाचे सामर्थ्य करा परमार्थ हरनिसी, आणि सदा परमार्थ करावा पाय न ठेवा आडमार्गी, आडमार्गी कोणी जनते जातील त्यातून काढील तोची ज्ञानी, तोची ज्ञानी खरा तारी तुझी असी, वेळ त्याशी शरण जावे, आपण तरेल नव्हे ते नवल, आपण तरेल नव्हे ते नवल, कोळू उधरली इतरांची जो. या एकाच तुकारामाच्या पंक्तीमुळे मी आजपर्यंत काम करतो आलो, 40 वर्ष काम करतो. आणि आज मी काय करतो, मी काय दानधर्म करायला मी माझ्या नाही, मी एका कामगार जन्मलोय, पण या सोलापुरातल्या प्रतिष्ठित मंडळींनी जो माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या पाठीमारलं, पण सोलापूरला काय करंट जसं आता आता हे अडके नागपूर हे लोक जे गोंधळ करतात, असे त्यावेळेस भरपूर लोक होते माझ्यावर करणारे, त्यामुळे पैशांचे पैसे सर्व जप्त झाले. हे जप्त झालेल्या सर्व लोकांचे पैसे मी कोर्टामध्ये दावा दाखल करून ते कामगारांना वाटप केले आणि या लोकांना जागा मिळवून देण्यासाठी मी संप केला 10 वर्ष. आणि खरं सांगतो आज सोलापूर जनतेने, मी यातला जे बोलतोय एक शब्द जरी खोटा असेल तरी सोलापूरच्या सर्व जनता दोन माझ्यापैकी सर्व कायदे प्रूफ आहेत. आज तुम्हाला जर मी काही प्रूफ का दाखवलेच, एकच माझं म्हणणं आहे फक्त की त्या लोकांना मी वचन दिलं होतं, डॉक्टर वळसंकर तुळखेड म्हणले कुमार आपण यात पडलो, पण या 800-900 लोकांचे पैसे जप्त झाले, आमच्या जीवनामध्ये शेवटला जाता जाता हे कलंक आम्हाला लागतोय. त्यांना त्या मी त्या लोकांना हात जोडले, डॉक्टर साहेब, रंगाना वैद्य, विहार तात्या, तुम्ही पत्रकारामध्ये माझ्यापणे खंबीर उभारलात आणि तुम्हाला आलं का, पण मी तुम्हाला वचन देतो की मी या लोकांचे एकतर त्यांचा पैसा परत देईन अथवा त्यांना जागा मिळवून देईन. त्या टायमाला त्यांनी हसवलं केलं आणि त्यांना मी वचन दिलं. आज जुनी मिल जागेसाठी ज्या लोकांना मी वचन दिलं 30 रुपये तुम्हाला 30 जागा दिली आहेत, त्यातल्या 70% लोकांना बांधकाम राहतात, म्हणजे 30% लोकांनी तुमचा एक पैसाही मी हातात न घेता मी तुम्हाला जागा पण कायदेशीर रकमा तुमच्या वांदा काय चाललंय, कायदेशीर रकमा तुम्ही भराव्यात. आणि सर तुमच्या 30 आजही तुम्हाला 30 जागा आहे. आणि आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो पैसे लोकांना, आजही मी त्यावेळेस जो शब्द होता कोणासाठी, ज्या डॉक्टर वसर ह्या प्रत्येक लोकांच्या शब्दांना आजही तुम्हाला 30 रुपये फूट नाही, जे जागा त्या 3,000 4,000 रुपये स्क्वेअर फूट आहे ती ज्या जागा आजही तुम्हाला मी 30 रुपयालाच देणार. तुम्हाला कायदेशीर रकमा भरा. तुम्हाला का देतोय? तुमच्या अशाने तुम्ही तर एकदम म्हणजे असे आहेत की तुमच्या कशात गणनेच करता येणार नाही. फक्त मी माझ्या प्रतिष्ठित लोकांचे वचन दिले, त्या वचनाला साध्य राहण्यासाठी मी तुम्हाला जागा जे बोललो होतो त्यांना दिलेला शब्द मला पूर्ण करायचा आहे. आता माझ्या लोकात एक व्यक्तीसुद्धा जिवंत नाही, फक्त माझे ॲडव्होकेट रिजवड एकटे जिवंत आहेत आणि ते बिचारे एकटे माझ्या पाठीमागे असतात. मी एवढंच सांगेन की मी जाताना संकट काही घेऊन जाणार नाही, फक्त एवढंच घेऊन जाऊ शकतो. जे वर गेले आहेत माझे सर्व जे प्रतिनिधिमंडळ मला साथ देऊन माझ्या लक्षात समजले, तुम्हाला मी वचन दिलं होतं खाली त्या लोकांसोबत जागा देऊन लागले. पण तुम्ही लोकांनी, काही लोकांनी 2014 कोर्टात केस दाखल केले. कुमारने आम्हाला जागा दिलेली आहे पण आमच्या कामात आडवं येऊ नये म्हणून कोर्टात केस दाखल केलेले आहेत. का तर महापालिकेबरोबर उमा आमच्या संस्थेने करार केला, महापालिकेचं सदर जागेवर रजिस्ट्रेशन आहेत ते काढण्यासाठी महापालिकेबरोबर लेखी करार झालेला आहे. ते कराराची रक्कम देणं प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यासाठी हे लोक उपद्व्याप करतात, तक्रारी करतात खोट्या. आज विचार करा, मला 2017 साली या लोकांचा एक लाल पैसे मी हातात न घेता ह्यांना चिठ्ठ्या पाडून अटकून निवडण्यात झाले, यांच्या नाव 1 ते 10 सोसायट्या स्थापन त्यांच्या ताब्यात जागा दिल्या असताना सुद्धा कुमारगणी आमची फसवणूक केली. हे दिलं, पण आतापर्यंत त्यांनी पुष्कळ दिले, 2001 पासून चालू होतं त्यांचं. पण 2017 साली या सोलापुरातील ज्या बिल्डरकडून मी पैसे घेतले होते त्या शहरामध्ये अनेक लोकांना जागा दिल्या, त्यांच्या अनेक गोष्टी होत्या. ज्या लोकांना श्रम होत असेल, स्वयं हाऊसिंगचे बिल्डर असतील, या लोकांनी शहरातील शेकडो लोकांकडून 40-50 कोटी रुपये गोळा केले आणि त्यांना फसवलं त्या लोकांना. मग त्या लोकांना मदत करण्यासाठी जेव्हा मी ह्या सोय हाऊसिंगच्या यांच्या विरोधात केल्यानंतर हे सर्व एकत्र आले आणि कुमार कधीने आमची फसवणूक केली. मग मला खोट्याकडं केलं, पण मला काय होत नव्हतं. पण पोलीस खात्याला प्रचंड पैसे देऊन माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले. परमेश्वर पाठीमागे असतो. मी त्या सर्व गोष्टी मात करत चालले आणि या सर्व गोष्टी मी जास्त का बोलत नाही, या सर्व गोष्टी न्यायप्रविष्ट आहेत आणि ह्या मला माहीत आहे. या सोलापूरच्या सिद्धरामेश्वरच्या पावनगरीतून मी कुठलाही स्वार्थ न बघता प्रामाणिकपणे काम करत आलो आहे आणि काम करत राहणार. एवढं सांगेन, तुम्ही जे माझ्यावर तक्रार करता, माझ्यावर तक्रार करा ते बरं नाही, पण ज्या सोलापुरातल्या प्रतिष्ठित व्यक्तीमुळे तुम्ही पैसे भरलात, तुमचे प्लॉट ताब्यात घ्या, मग माझ्या भांडण करा. माझं काय म्हणणं आहे तर मला त्यांना मी वचन दिलंय, तुमच्या जागा तुम्ही आजही तुम्ही ताब्यात द्यायचे आहेत, म्हणजे मला कुठला ना. आणि बाकी आज एवढं देऊन सुद्धा माझ्यापाशी 25 ते 30 कोटी रुपये जागा शिल्लक राहते माझ्यापाशी. आणि तुमच्यासारख्या 30 रुपये पूर्ण जागा येतो म्हणणाऱ्या तुम्हाला जे जागा मिळाली, त्यासाठी माझ्या कामगारांनी मिलच्या गेटसमोर 10 वर्ष सत्याग्रह केला. आणि त्यावेळेला मी माझ्या त्या सत्याग्रही कामगारांना वचन देत होतो, आपलं जागेचं काम झालं तर मी तुम्हाला या जागेतून तुमच्या घर बांधण्यासाठी जागा देतो, हे त्यांना मी शब्द दिलेला आहे. आणि आज सांगतो, तुम्ही पत्रकार आहात, आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सोलापूरच्या सर्व पत्रकारांना सांगेन, पण हे मी काम करू नये यासाठी या काही स्वार्थीचे आता माझ्यावर बोलतात, ते अडके आपण समजा खोटे करतात, तर त्यांनी सिटीला पत्र दिले. आता जे लोक बिचार राहायला आले, तिथं राहतात, मला त्यांचे घरं त्यांच्या नावानं उतारे काढून द्यायचे. महापालिकेने ठरल्याप्रमाणे त्यांना आपण जागा द्यायची आहे. आम्ही सर्व एकत्र आलो, पैसे तयारी केली. मग या लोकांनी एक सिटी सरळ पत्र दिलं, मी सेक्रेटरी आहे, मी अध्यक्ष आहे, तर या जागी मोजणी करू नये. त्यामुळे लोक राहिलेलं आहे. आणि जाणीवपूर्वक असे खोटं काम करणाऱ्या लोकांना विश्वास ठेवू नका. मी एवढं सांगेन, ज्या लोकांनी अजून आपले घरं ताब्यात घेतले नसतील, तुम्हाला 99 साली दिले, मी आता देत नाही तुम्हाला काय, पण 1999 साली चिठ्ठी पद्धतीने तुमच्या घराचं वाटप केलेलं आहे. अजून 150 ते 200 लोक तुम्ही तुमचे प्लॉट घेऊन गेलेले नाहीत. अजून तुमच्या संस्था ताब्यात, तुमच्या ताब्यात घ्या. का तर त्या संस्था सुद्धा कशा बरखास्त करायच्या, कसं उलटोलट करायचं, अजून लक्षात घेत दिलेले आहेत. कुठल्या बरखास्त झालेल्या नाहीत. फक्त हिशोब दाखला करायचा आहे. हिशोब दाखला करायचा असेल तर कोणावर 5 पैसे घेतले नाहीत आपण, त्यामुळे हिशोबात सगळं वांदा राहणार नाही. पण आज तुम्हाला म्हणतो की हे सर्व गोष्टी करत असताना तुम्ही तुमचे 88 साली या सर्व लोकांच्या प्रति लोकांच्या मान्यतेनं जे पैसे गुंतवले होते, कुमार करजगी आजही तुम्हाला 30 रुपये स्क्वेअर फूट जागा देण्यात बांधिलकी आहे. आणि तुमच्यासाठी नाही, मी त्या शहरातल्या प्रतिष्ठित लोकांचे वचन दिलं होतं त्यांच्यासाठी मी तुम्हाला विनंती करतोय, तुम्ही तुमचे प्लॉट घ्या. आणि कुशाल माझे भांडण करत बसता, मला काय, मला माहीत आहे, जो प्रामाणिक असतो तो त्या पाठी परमेश्वर असतो. आणि मला एवढं माहीत आहे गीता, मी एवढं सांगेन, खोटं काम करणाऱ्या मनुष्य आपल्या बुद्धीने जगाला फसवतो, पण तो स्वतःला फसवू शकत नाही. माझ्या विरोधात मी किती खोट्या तक्रारी काय केल्या आहेत, पण तुमचा आत्मा तुम्हाला साथ देईल. मी एवढं सांगतो, कुमार करजगी अध्याय शिकल्यामुळे दोन गोष्टी माझ्यापाशी आहेत. अन्याय गीतेमधलं एक मोठं वचन आहे, जाता तुम्हाला सगळं सांगेन. गीतेमधलं एक वचन आहे, अन्याय करणारा पापी असतो, पण अन्याय सहन करणारा महापापी असतो. लक्षात राहू द्या, मी गीतेच्या वचनाप्रमाणे मी कधी अन्याय सहन करणार नाही, पण माझी शक्ती त्या परमेश्वराच्या कृपेनं नैतिकतेच्या जोरावर राहील आणि तुम्हाला तुमची शिक्षा तो परमेश्वर देईल, हे मला पूर्ण खात्री आहे. मी सोलापूरच्या या जुन्या जागेचे पैसे उतरवलेल्या लोकांना अजून विनंती करतोय, तुम्ही तुमचे प्लॉट घेऊन जावा आणि जे लोक राहत आहेत त्या लोकांना त्यांचे घरं त्यांच्या स्वतःच्या नावानं सिटी सर्वे उतरवण करण्यासाठी जे तुम्ही खोटी तक्रार दिलेली आहेत ते कृपा करून तुमच्या मागं करून घ्या, तुमचे कल्याण करून घ्या, त्या लोकांचं चांगलं होऊ द्या. खोटं तुमच्या संग जाताना येणार नाही आणि ते तुमच्या घरादाराला पिडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो.